नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषदमध्ये किती संवर्गातील किती पदे रिक्त आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र नगरपरिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील मंजूर, कार्यरत व रिक्त पदांची आकडेवारी. त्यांनी बघा मंजूर पदे किती आहेत, कार्यरत पदे किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत ही सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. आपण रिक्त पदे बघणार आहोत. बघा, या 8 संवर्गाची पदे रिक्त आहेत. स्थापत्य अभियंता, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणीपुरवठा मलनिस्सारण व स्वच्छता अभियंता, लेखापाल व लेखापरीक्षक, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, अग्निशमन सेवा, स्वच्छता निरीक्षक. बघा, एकूण रिक्त पदे आहेत 3843. स्थापत्य अभियंताची 799 पदे रिक्त आहेत. त्यानंतर बघा, विद्युत अभियंता 114 पदे रिक्त आहेत. संगणक अभियंता 84 पदे रिक्त आहेत. पाणी पुरवठा मलनिस्सारण व स्वच्छता अभियंता 136 पदे. लेखापाल व लेखापरीक्षक 448 पदे. त्यानंतर बघा, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी 1214 पदे रिक्त आहेत. बघा, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी याचे सर्वात जास्त पदे रिक्त आहेत. अग्निशमन सेवा 510 आणि स्वच्छता निरीक्षक 538 असे 3843 पदे रिक्त आहेत. मंजूर पदे आहेत 5883 आणि कार्यरत पदे आहेत 3176. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.